उद्योग उभारणीसाठी येणारी महत्त्वाची अडचण विचारात घेऊन राज्य सरकारनं आता शेतजमीन NA न करता औद्योगिक वापरास मुभा दिली आहे. त्यामुळे लघु मध्यम उद्योगांना मोठी चालना मिळणार आहे. केंद्र सरकारच्या नवीन धोरणानुसार ही कार्यवाही केली असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार अकृषक वापराच्या सनदेची तरतूद रद्द करण्यात आली आहे. एखाद्या घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिगर शेती वापर सुरू करावयाचा असल्यास त्यांची सक्षम नियोजन प्राधिकरणाकडून विकास परवानगी घेतल्यानंतर किंवा नियोजन प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडे मंजूर केल्यानंतर त्याची एक प्रत संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे अधिकार अभिलेखात योग्य त्या नोंदी घेण्यासाठी सादर करण्याचे आदेश महसूल विभागानं दिले आहेत. अभिलेख अद्ययावत करण्याची सूचना ही माहिती प्राप्त झाल्यानंतर ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी अधिकार अभिलेखात नोंद घेऊन अधिकारी अभिलेख अद्ययावत करण्याची कार्यवाही पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, असंही बावनकुळेंनी सांगितलंय. नव्या उद्योगांना गती मिळणार. यापूर्वी कृषी प्रक्रिया उद्योगांसाठी शेतजमीन NA करण्याची गरज नाही असा शासन निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे कृषी प्रक्रिया उद्योगांना मोठा दिलासा मिळाला होता. पण आता सर्वच प्रकारच्या उद्योगांना शेतजमीन NA न करता वापरता येणार आहे. त्यामुळे शेतजमीन NA करण्यासाठी करावी लागणारी क्लिष्ट प्रक्रिया संपुष्टात येणार आहे. परिणामी उद्योग उभारणीला गती येणार आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.